पुणे शहरात विविध ऐतिहासिक वास्तू असून त्याचे सामाजिक उत्तरदायित्व निधींच्या माध्यमातून जतन व संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. याकरता समाजातील दानशूर व्यक्ती व संस्थांनी पुढे यावे, असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले आहे. नानावाडा येथील क्रांतिकारक संग्रहालयाच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी आमदार जगदीश मुळीक, पुणे महानगरपालिका सांस्कृतिक कला केंद्राच्या उपायुक्त डॉक्टर चेतना केरुरे, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष किरण ठाकूर, सुनील देवधर, धीरज घाटे, शैलेश टिळक, कुणाल टिळक, अभिनेता क्षितिज दाते आदी उपस्थित होते. पाटील म्हणाले, पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तूंचे जतन व संवर्धन करण्यासाठी सी एस आर बँक विकसित करण्यात येणार आहे. स्वर्गीय आमदार मुक्ताताई टिळक यांचे अकाली निधनानंतर त्यांच्या संकल्पनेतील पुणे शहर अस्तित्वात आणण्यासाठी आणि त्यांनी सुरू केलेले कामे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल. पुणे शहराचा सर्वांगीण विकास हीच स्वर्गीय मुक्ताताईंना खरी श्रद्धांजली ठरेल, असे पाटील म्हणाले. शैलेश टिळक यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. क्रांतिकारकांचे संग्रहालय ही मुक्ता टिळक यांची संकल्पना होती. आज त्याचे लोकार्पण होत असल्याचा आनंद होत आहे. पुणे शहरातील वास्तूंचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने प्रयत्न करावे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी पाटील यांच्या हस्ते पुणे महापालिकेकडून नानावाडा येथील क्रांतिकारक संग्रहालयाच्या देखभालीबाबत करण्यात आलेल्या करारनाम्याची प्रत ठाकूर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली.